नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना मिळत असतात. त्याचा किती लाभ शेतकऱ्यांना होतो हा विषय वेगळा आहे, परंतु एक फॉर्म्युला मी मांडण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्हाला आवडतो का, पटतो का पहा. महाराष्ट्र शासन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना शेतकऱ्यांना देतं, परंतु त्यातल्या नेमक्या मोजक्या काही योजना आणि त्याही काही नेमक्या मोजक्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. बहुतांशी कुठलीही योजना महाराष्ट्र सरकारची शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. पेक्षा सरकारला जर आपण असा आग्रह धरला शेतकरी म्हणून की आम्हाला कुठलीच योजना देऊ नका, सगळ्या योजना तुम्ही बंद करून टाका, कुठलीही योजना नको, फक्त ह्या महाराष्ट्राचे नागरिक या नात्यानं जो आमचा अधिकार आहे तो अधिकार म्हणून जसं तुम्ही इतर कुठल्याही कंपन्याला वगैरे कुठल्या व्यवसायाला वगैरे सहकार्य करता त्या पद्धतीनं त्या धर्तीवरतीच नंबर एक, पाच लाखापर्यंत एकरी कर्ज, म्हणजे एक एकर जमिनीला पाच लाख ह्या प्रमाणामध्ये आपण कर्ज वाटप करावं. बाकी शेतकरी त्यांना गरज असेल त्या हिशोबाने ते घेतील. जर एखाद्या व्यक्ती शा चार एकरवाला असेल तर तो वीस लाखापर्यंत कर्ज घेऊ शकेल. आणि त्या जमिनीचं तुम्ही मॉर्गेज करून घ्या, म्हणजे मॉर्गेज करून मॉर्गेजच्या बेसवरती प्रति एकरी पाच लाखापर्यंतचं कर्ज पाच लाख म्हणा चार लाख म्हणा हे सहज उपलब्ध सरकारनं करून दिलं पाहिजे. बँकांना तसे निर्देश दिले पाहिजेत, सिबिल वगैरे चेक न करता अशा पद्धतीचं, जसं पीक विम्याला सिबिल लावलं जात नाही त्या पद्धतीनं हे कर्ज, म्हणजे तुम्ही हे कर्ज देताय कशावर देताय, जमिनीवर देताय, तुम्ही मॉर्गेज करून घ्या. जर एखादा शेतकरी फेडत नसेल तुमच्या नियमानुसार ती जमीन तुम्ही जप्त करून घेऊ शकता. एखाद्या शेतकऱ्याला फक्त पैसा उपयोग करून घ्यायचा आणि पैसा बुडवायचा आहे तर अशा नीतीच्या शेतकऱ्यांच्यावर विचार करण्याची गरज नाही. शेतकऱ्यांनी सुद्धा कर्ज घ्यावं आणि ते सरकारला वापस करावं. म्हणजे चार ते पाच लाखापर्यंतचं कर्ज प्रति एकरी सरकारनं द्यावं आणि बदल्यामध्ये मॉर्गेज करून घ्यावं आणि त्याची ती बिनव्याजी असेल आणि त्याचा जी काही परतफेड आहे ते पाच वर्षाची ठेवून, पाच वर्ष सात वर्ष काय ठेवायची ठेवून तिची जी काही परतफेड आहे प्रत्येक सहा महिन्याला म्हणा वर्षाला म्हणा त्याचा हप्ता ठेवून ती परतफेड करून सरकारने घ्यावं. जर अशा पद्धतीने केलं तर ज्या काही शेतकऱ्यांच्या फार मोठ्या अडचणी आहेत, मुलींची लग्न करायची आहेत, काही मोठे कार्यक्रम असतात, काही दवाखाना असतो, अनेक मोठे खर्च आहेत, ते करत असताना जर सा खाजगी सावकाराकडून एखाद्या आपण लाख रुपये दोन लाख रुपये घेतो, त्याचं व्याज वगैरे होतं, मग ती रक्कम चारला पाचला सहाला दहाला जाते आणि नाविलाजानं जमीन विकावं लागते. तर ती वेळ येऊ नये यासाठी अशा पद्धतीनं कर्ज वाटप होणं गरजेचं आहे. हा नंबर झाला एक विषय. नंबर दोन, शेतकऱ्यांसाठी दुसरा एक महत्त्वाचा विषय काय असतो की आपण प्रत्यक्ष शेती करत असताना खत लागतं, बियाणं लागतं आणि फवारणीसाठी औषधं लागतात. तर ह्या तीन गोष्टीसाठी सरकारनं एकतर ह्या तिन्ही गोष्टी सरकारनं मोफत द्याव्यात. प्रति एकरी आपल्याला एक फॉर एक्झाम्पल म्हणून आपण सोयाबीन हे पीक पकडलं तर प्रति एकरी एक बॅग सोयाबीन, एक बॅग खताचं पोतं, डी ए पी असेल किंवा वीस वीस झिरो तेरा असेल, ही एक खताचं पोतं आणि तीन फवारण्याला, म्हणजे कृषी विभाग आत्ताही बऱ्याच शेतकऱ्याला ते वाटप करते मोफतमध्ये, तर तुम्ही बाकीचे कार्यक्रम सगळे बंद करून टाका.
हक्काचा भाग म्हणून खरीपाच्या हंगा तोंडावरती म्हणजे जूनमध्ये आपला खरीप चालू होतो तर मेच्या पंधरवाड्याच्या नंतर ह्या तीन गोष्टी शेतकऱ्याला त्या कशा पद्धतीने वाटप करायचे ते करा, रुपया न घेता. एक सोयाबीनची एक बॅग, खताचं एक पोतं आणि तीन फवारण्यासाठी लागणारं औषध हे मोफत द्यावं किंवा हे शक्य नसेल तर प्रति एकरी दहा ते बारा हजार रुपये अनुदान द्यावं वन टाईम प्रत्येक हंगामाला. ह्या दोन गोष्टी झाल्या. त्यानंतर तिसरा मुद्दा लागतो की आपलं पीक घेत असताना पाण्याची गरज असते, पाण्यासाठी लाईट लागते. तर महाराष्ट्र सरकारकडून आता बऱ्याच प्रमाणामध्ये शेतकरी हे मोफत वीज वापरत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारनेही अधिकृतपणे मोफत वीज म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारचा लाईनमन येणार नाही. जो डीपीचा वगैरे खर्च असतो तो शेतकरी त्या त्यावेळेला आजही शेतकरी स्वतः खर्च करून ते त्याची दुरुस्ती करतायत. त्यामुळे एक वेळेस डीपी लावून द्यावा आणि त्याचं लाईट बिल घेऊ नये, मोफत लाईटची सोय करावी किंवा शेतकऱ्यांना सौर पॅनल देण्यात यावे. आज जी काही सौर पॅनलची किचकट प्रक्रिया आणि मोठ्या प्रमाणामध्ये पैसे भरावे लागतात ते न करता वन टाईम तुम्ही एक वेळेस एक एक सौर पॅनल त्याला देऊन टाका. म्हणजे ह्या तीन गोष्टी त्यासाठी पैसा शेतकऱ्याला मोजावा लागणार नाही. ह्या तीन गोष्टी झाल्या. आणि चौथा आणि महत्त्वाचा एकच पॉईंट, तो कंपल्सरी नाही परंतु जेव्हा केव्हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान होतं आणि त्याच्या हाताला आता काहीच लागणार नाही अशी परिस्थिती असते. म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून ग्रामसेवक असेल, तलाठी असेल किंवा कृषी सहाय्यक असतील, हे कर्मचारी आहेत, यांच्या मार्फत आपण सर्वे करून घ्यावेत आणि जी सत्य परिस्थिती असेल, खरंच शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर त्या परिस्थितीमध्ये ही पीक नुकसान भरपाई वेगळी, विमा वेगळा हे न करता पीक नुकसान भरपाई देऊच नका, विमा लागू करा आणि तशा परिस्थितीमध्ये विमा द्या. आणि जर नुकसान झालं नसेल तर विमा द्यायची गरज नाही, जे उत्पन्न शेतकऱ्याला भेटेल ते त्यावरती शेतकरी समाधानी राहील. म्हणजे ह्या चार गोष्टी महाराष्ट्र सरकारनं कराव्यात असं मला वाटतं. मी परत एक वेळेस सांगतो, चार ते पाच लाखापर्यंतचे एकरी कर्ज, कर्जाच्या बदल्यामध्ये तुम्ही मॉर्गेज करून घ्या आणि एखादा शेतकरी फेडत नसेल तर जमीन जप्त करून घ्या, नो प्रॉब्लेम. नंबर दोन, खत, बी आणि औषधं ह्या तीन गोष्टी मोफत द्या किंवा दहा ते बारा हजार रुपये प्रत्येक हंगामाला अनुदान द्या. नंबर तीन, मोफत वीज किंवा सौर पॅनल हे द्या, ते वन टायमाचा विषय आहे सौर पॅनलचा. आणि चौथा विषय, जर शेतकऱ्यांचं खरंच नुकसान झालं असेल, अतिवृष्टी झाली आहे किंवा पाऊस पडला नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या हाताला आता पीकच लागणार नाही, उत्पन्नच होणार नाही आहे, अशी परिस्थिती असेल तर त्या परिस्थितीमध्ये पीक विमा द्यावा. ही पीक नुकसान भरपाई सुद्धा कॅन्सल करून टाकावी. हे सगळ्या बाकीच्या किचकट प्रक्रिया रद्द करून टाकाव्यात. शेतकऱ्यांना ऑनलाईन करा, हे करा, ते करा, काही करायची गरज नाही. सरळ सातबारा तुमच्याकडे असतो, महसूल विभागाकडे तलाठ्याच्या माध्यमातून सातबारा तुम्ही नोंदी घेऊ शकता आणि प्रति एकरी त्या बेसवरती शेतकऱ्यांनी ऑनलाईन करा मग देतो ही प्रक्रियाच ठेवायची नाही, प्रक्रिया सोपी करून टाकायची आणि एका एकरला पाच लाख ह्या प्रमाणामध्ये बँकेनं कर्ज देऊन टाकावं. तुम्ही औषध, खत, बियाणे देत असताना एखाद्या सातबारा दोन एकरचा आहे त्या प्रमाणामध्ये त्याला ते मदत मिळून जाईल. आणि पीक नुकसानीचा जो विषय आहे तो सुद्धा सर्वे झाल्याच्यानंतर तलाठी मा कार्यालयाच्या मार्फत प्रत्येक शेतकऱ्यांची किती जमीन आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला त्याची माहिती मिळत जाते. तुम्ही त्या हिशोबानं विमा देऊन टाकावा. बाकी सगळ्या योजना बंद केल्या तरी चालू शकतात असं मला वाटतं. या बाबतीमध्ये एक शेतकरी म्हणून आपणाला काय वाटतं की हे योग्य राहील का? बाकी ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, याचा असाही आपल्याला फार मोठा काही लाभ होत नाही आहे. परंतु शेतकऱ्याला प्रोत्साहन म्हणून शेत शासन ते चालू पुरुष पाहत असेल पुढे तर हरकत नाही. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये पाण्याची फार मोठ्या प्रमाणामध्ये बचत व्हावी असे वाटत असेल तर सरकार तिथे त्या पद्धतीनं काही प्रमाणामध्ये सूट देऊन, जसं ठिबक आहे, तुषार आहे, असं काही गोष्टीवरती अनुदान देऊ शकतं आणि आता आहे त्याच्यानं चालू ठेवू शकतं. परंतु बाकी जे काही लहान सहान गोष्टी आहेत, म्हणजे कृषी विभागाच्या वतीनं अनेक योजना येतात, हे सगळं महाराष्ट्र सरकारनं जरी बंद केलं तर चालू शकते. आणि काहीच शक्य नसेल तर मग महाराष्ट्र सरकारनं आणखी एक काम करणं गरजेचं आहे की ज्या शेतकऱ्यांना शेती करणं शक्य नसेल त्यांच्या जमिनी महाराष्ट्र सरकारनं भाडे तत्वावरती स्वतःकडे घ्याव्यात आणि कृषी विभागाच्या माध्यमातून त्या जमिनी कसून खाव्यात. आणि प्रति एकरी शेतकऱ्यांना तुम्हाला दरवर्षी जसं आता सध्या आपण सौर पॅनल जे काही प्लॅन्ट आहेत त्या प्लॅन्टला आपण एक एकर जमीन दिलो तर ते पन्नास हजार रुपये अनुदान प्रतिवर्षी देत आहेत. तर शेतकऱ्यांच्या शेतीयोग्य जमिनी ज्या आहेत त्या जमिनीसाठी महाराष्ट्र सरकारनं त्याचा आकडा ठरवावा. सत्तर हजार, ऐंशी हजार, एक लाख काय ठरवायचं असेल ते, कोरडवाहू जमीन असेल तर त्याचा आकडा एक साठ सत्तर हजारापर्यंत ठरवत चालतो. जर बागायती जमीन असेल तर तो आकडा लाख सव्वा लाख आपण त्याला ठरवता येऊ शकेल. ते सरकारच्या लेवलला त्यावरती विचार होऊ शकेल जर सरकार तसा विचार करणार असेल तर. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना शेती परवडतच नाही त्याला शेती करणं शक्य नाही, ज्यांना शक्य नाही त्यांनी सरळ बाजूला व्हा, तुम्हाला कुठलीही योजना मिळणार नाही, सरकारकडे जमीन तुम्ही देऊन टाका, सरकार ते जमीन कसेल आणि तुम्हाला प्रति एकरी एवढे एवढे पैसे देईल, हे तरी करा तरच महाराष्ट्रामधला शेतकरी जगणार आहे. अन्यथा महाराष्ट्रातला आज बऱ्याच शेतकऱ्यांकडे पाहिल्याच्या नंतर लक्षामध्ये बसतं की पाच पाच एकर दहा दहा एकरचा शेतकरी मालक आहे, परंतु अंगावर फाटके कपडे आहेत, मुलीचे चांगल्या पद्धतीने लग्न करू शकत नाही, चांगल्या घरी द्यायचे त्याला पण पैसे नाही आहेत जवळ, शिक्षण त्याला द्यायचं आहे, शिक्षणाला देण्यासाठी लाखो रुपयाचा खर्च करायचा आहे, तो खर्च तो करू शकत नाही, अनेक अडचणींना तो सामोरं जातोय. आणि मग ह्या जनतेचे मायबाप ह्या अनुषंगानंच महाराष्ट्र सरकारनं त्यांची मदत करणं गरजेचं आहे आणि तो त्यांचा अधिकार पण आहे, कारण ह्या महाराष्ट्र राज्याचे ते नागरिक आहेत, अनेक माध्यमातून महाराष्ट्र सरकारकडे त्यांचा कर जातोय. अगदी आपण अन्नधान्य खरेदी खरेदी करतोय, मोटरसायकल खरेदी करतोय, मोबाईल खरेदी करतोय, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण ज्या काही गोष्टी पैशाच्या माध्यमातून खरेदी करतोय त्या प्रत्येकातून आपण टॅक्स देतोयच ना, आपण सुद्धा टॅक्स पेयर आहोत, आपला अधिकार आहे सरकारला काही हक्क मागण्याचा. त्यामुळे सरकारनं या गोष्टीवरती विचार करणं अतिशय गरजेचं आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं कारण ह्या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्याला पटत असतील तर शेतकरी यावरती काहीतरी आपली प्रतिक्रिया देऊ शकणार आहेत. आणि मग हे मत पटत असेल तर स शेतकऱ्यांनी सुद्धा आता फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, अनेकाचे आता यूट्यूब वगैरे सगळ्या गोष्टीवरती आपले अकाउंट्स आहेत. यातून एक चळवळ उभी होणं फार अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि शेतकऱ्याकडून ह्या मागण्या येणं गरजेचं आहे की आम्हाला एकतर एवढ्यापर्यंत एक चार ते पाच लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज सरकारनं द्यावं, बँकांना तसे निर्देश द्यावेत, सिबिलचा आग्रह धरू नये, खात बियाणं औषध मोफत द्यावं किंवा प्रत्येक एकरी दहा ते बारा हजार रुपये अनुदान द्यावं प्रत्येक हंगामाला, लाईट किंवा सोलर पॅनल मोफतमध्ये बसवून द्यावं. आणि ज्या वेळेला खरंच नुकसान शेतकऱ्याचं झालं असेल त्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारनं आपली माणसं नेमून सर्वे करावेत आणि ॲक्च्युली नुकसान झालं असेल तर शेतकऱ्यांना विमा लागू करावा. जर हे करू शकले तर मग खरंच हे बळीराजाचं राज्य असं म्हणावं लागेल. परंतु तुम्हाला ह्या गोष्टी पटतात का, यावरती आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कमेंटला कळवा. आणि यातून एक चळवळ उभी राहणं गरजेचं आहे का, आपणाला काय वाटतं हे सुद्धा आपलं मत मांडा. जय महाराष्ट्र.